येत्या 20 मे रोजी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावे याबद्दल जनजागृती करण्यासाठी शनिवारी 11 मे रोजी सकाळी मिनी मॅरेथॉन चे आयोजन करण्यात आलं आहे. ठाणे महापालिका, जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे जिल्हा athletic association, Thane citizen foundation यांचा हा संयुक्त उपक्रम असून जास्तीत जास्त धावपटींनी या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हावे असं आवाहन ठाणे महापालिका सौरभ राव यांनी केलं आहे. सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी ठाणे महानगरपालिकेतर्फे स्वीप अंतर्गत विविध उपक्रम हाती घेतले आहेत. रविवारला जोडून मतदानाची सुटी आली असली तरी नागरिकांनी मतदान करणे चुकवू नये यासाठी वारंवार जागृती केली जात आहे. या मतदानाची आठवण करून देण्यासाठी धावा आणि मतदान करा हा संदेश देणारी मिनी मॅरेथॉन शनिवारी 11 मे रोजी आयोजित करण्यात आली आहे. त्यात नागरिकांनी मोठ्या प्रमाणावरती सहभागी व्हावे आणि मतदानाचा संदेश घरोघरी पोहोचवावा असं आवाहन आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे.
सांगू इच्छितो आपल्या उमंग करिअर अकॅडमीतर्फे मी शशिकांत सर, 11 तारखेला जो काही मॅरेथॉन run for vote, okay, हा मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली आहे. तर आपल्या उमंग अकॅडमीचे सर्व स्टुडंट आहे ना मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट करणारच आहेत. तर ठाणेकरांना पण सांगू इच्छितो की प्रोग्राम खूप चांगला आहे. तर मग सर्वांनी आहे ना आवर्जून निश्चितपणे ह्या मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट करा. जे काय आपण वोट करतो, मतदान करतो, तर ह्या मतदाना आधारावरती आपण आपल्या देशाचं, आपलं स्वतःचं भविष्यतव्य राखतो आहे. तर मग हेच भविष्यतव्य तुम्ही पुढे आपली यंग पिढी कशी पुढे जाऊन ग्रोथ करते, ओके, आणि त्याच्यासोबतच जे कोणी अधिकारी आपण निवडून देतो या मतदान पकडून, ओके, तर मग ते पण आपल्या देशाची जागरूकता आहे. मग त्यासाठी तुम्ही पण सपोर्ट करा. आणि वोट फॉर रन ही जी काही मॅरेथॉन स्पर्धा भरली 11 तारखेला, त्यामध्ये तुम्ही स्वतः सामील व्हा.
NGO आहे आणि ठाणे म्युन्सिपल कॉर्पोरेशन आणि Thane district collector, election department, Thane citizen foundation आणि ठाणे डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स athletic association हे एक प्रोग्राम आयोजित केला आहे, रन अँड वोट, धावा आणि वोट करा. ओके, आणि यामध्ये आपण हे मॅरेथॉन आहे, मिनी मॅरेथॉन आहे, 5 किलोमीटरचा हे आहे, 5 किलोमीटरचा हे आहे, मॅरेथॉन आहे. तर त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण करतोय आम्ही आणि तुम्ही या त्या मॅरेथॉनमध्ये या. म्हणजे तुम्ही देशाचा एक मोठा हे आहे, यूथ एकदम मोठा स्ट्रेंथ आहे. तर तुमचा वोट एकदम हे आहे, कोणाला पण वोट करा तुम्ही, तुमच्यावर आहे. पण वोट करणार, सगळे करणार, तुम्ही वोट काय नाही करणार?